आणि देवाने नाही मोठा लहान फरक केला, उच्च नीच काही नेने भगवंत आणि तिष्ठे भाव भक्त देखोनिया सजन कसाया विकू लागे मांस माळ्या सावत्यास खुरपू लागे. म्हणजे देव भावाचा भुकेला आहे बरं का, तुमच्या प्रेमाचा भुकेला आहे, तुमच्या भक्तीचा भुकेला आहे. आणि ज्याने ज्याने देवाचं भजन केलं, नामस्मरण केलं, ती स्त्री असू द्या अथवा पुरुष असू द्या, स्त्रियांना सुद्धा मोठी उपेक्षाच भेटली मागच्या काळात, खूप उपेक्षा भेटली. तेवढा डंपर जाऊ द्या का थांबणार आहे, वाळूच आहे तो. खूप उपेक्षा भेटली स्त्रियांना, म्हणजे मागच्याच काळात भेटली असं नाहीये, आजही फारशी परिस्थिती बदलली असं नाही म्हणतायत. वरवर माणसं काही पण बोलतात, त्यातले त्यात माईक पुढं आलं होतं असा जोर येतो कोणाला पण. परवा आमचा एक मित्र भाषणात, महिलांची संख्या जरा जास्त होती, डायरेक्ट म्हणाला महिलांचा विकास झाला पाहिजे, महिला पुढे आल्या पाहिजे, महिला शिकल्या पाहिजे, महिला सैन्यात पाहिजे, महिला राजकारणात पाहिजे, महिला वैद्यकीय क्षेत्रात पाहिजे, औद्योगिक क्षेत्रात पाहिजे, स्त्री पुढे जाईल तर देश पुढे जाईल. आणि नेमकं भाषण ऐकायला बायको हजर. बायको म्हटली एका भाषणात नवरा सुधारला. ती लगबगीने घरी गेली, नवरा कधी घरी येतो वाट पाहत बसले, आला बा घरी. म्हटले काय तुमच्यात एका भाषणात इतका बदल, तुमची महिलांबद्दलची सगळी विचारसरणीच बदलली म्हटला. म्हटली ती बाई. मग आपलं जेव्हा जमलं तेव्हा माझे बाबा म्हणाले होते की तिचे तेवढे बारावीचे पेपर द्यायचे बाकी आहे, तुम्ही तिकडं आल्यावर तिला देऊ द्या, तुम्ही होईपर्यंत हा म्हटले, झाल्यावर सासूबाईला पुढं केलं, आता काय धुणे भांडे तर करायचे नाही, देऊ दिले मला पेपर. पण आज तुमचं भाषण ऐकलं, खूप अभिमान वाटला, मग भरू का मी आता तो बारावीचा फॉर्म परत? ते काय म्हटलं माहितीये का, अय स्त्रियांचा विकास झाला पाहिजे पण गावातल्या घरातल्या नाही. ही पुरुषी मानसिकता आहे का नाही, आज सुद्धा आहे का नाही? अहो सर्वसामान्य लोक सोडा, आज I T park म्हणजे इंजिनियर झालेली पोरं छोट्या छोट्या गोष्टींवरनं आज घटस्फोट, छोट्या छोट्या गोष्टींवरनं अविश्वास, कोर्ट कचेऱ्या, कुठं चाललोय आपण?
स्त्रियांना सोबत घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही हे वारकरी संतांना कधीच कळालं होतं. म्हणून स्त्री शिक्षणाचे महाराष्ट्रातील पहिले जनक जर कोण आहे तर संत शिरोमणी नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज आहे. अहो त्या गंगाखेड सारख्या एक सामान्य खेड्यात त्या पोरीचा जन्म झाला. तिला सांगितलं, बाई तुझे आईबाप मरण पावले, तो पंढरपूरचा पांडुरंग परमात्माच तुला सांभाळेल. ती बाई पंढरपुरात आली, संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या इथं मोलकरीण म्हणून राहिली. हा दळिता कांडिता आणि तुझं गाई ना दळण कांडण करता करता तिने भगवंताचा धावा केला. इतकी मोठी झाली, इतकी मोठी झाली की नामदेव महाराजांचं कीर्तन सुरू आहे. जगाचा बाप पांडुरंग परमात्मा बेधुंद होऊन पुढे नाचतोय. ज्ञानियांचे राजे ज्ञानेश्वर महाराज टाळ घेऊन उभे आहेत आणि आता माऊलींनी अभंग म्हटला पाहिजे हे जनाबाई सांगते. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग आणि जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग.
पुढे देव नाचे पांडुरंग जनी म्हणे बोला भंग.
म्हणजे चाल कोणी म्हणायची हे जे ठरवतं ना, सगळी सूत्र तिथून हलतात. त्याला जर आडवं गेलं तर आठ दिवसात चाल वाटायला येत नाही. त्याला आडवं नाही जायचं, त्याला भाऊ दादा करावं लागतंय, तेव्हा एखादी चाल वाटायला येते. म्हणजे सगळे सूत्र, आणि ते सूत्र त्या काळात जनाबाईंकडे दिले होते की तू सांग कोणी चाल म्हणायची. म्हणजे किती स्त्री पुरुष समानता ते त्या काळात, किती पुरोगामी होते आपले संत, किती मोठ्या विचारांचे होते. आणि त्या परंपरेत जन्माला आलेलो तुम्ही आम्ही. अहो त्या काळात त्यांनी महिलांना माणसात घेतलं म्हणून आज कीर्तनाचा मंडप भरल्यासारखा वाटतो. त्यांना वजं केलं तर मंडपात राहतं काय? काय राहतं मंडपात, खरं सांगा मला. मग सगळी आज जी आणबान शान गावाची, त्याच राजकारण असू द्या, परमार्थ असू द्या, संसार असू द्या, घरातल्या देवपूजा असू द्या, कुळाचार असू द्या, नाती गोती असू द्या, सगळंच करताय हो. म्हणायला आपण कुटुंब प्रमुख आहे, म्हणायलाच आहे फक्त आपण कुटुंब प्रमुख. मी तर पुरुष जातीला सावध करतोय बाबा नो, जागे व्हा. हे जर असंच त्या एक एक पाऊल असलं परफेक्ट पुढं टाकताय. आणि सध्या मोदी त्यांच्या बरोबर आहे. मोदी डायरेक्ट म्हणताय, मोदी डायरेक्ट म्हणताय की स्त्रियांना पुढं घ्या, सोबत घेतल्याशिवाय आपल्याला देशाला महासत्ता बनवता येणार नाही. त्यामुळे त्यांची धोरणं आता पुढची प्रचंड आहे, डायरेक्ट फिफ्टी फिफ्टी आहे. हा सावध व्हा. या असंच जर चालत राहिलं पुढचा काळ काय येईल माहिती आहे का? आलो असतो कीर्तनाला पण अजून स्वयंपाक करायचा बाकी आहे. आलो असतो कीर्तनाला पण अजून धुनी भांडी बाकी आहे. ही वेळ यायला उशीर नाही लागणार भाऊ. काहींच्या वाट्याला आलं सुद्धा ते.